स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचं. बघू शकता गाड्या येऊन जाणं मार्केट चालू आहे, कारण की दिवसभरचा जो पाऊस चालू होतो बरोबर मार्केटच्या टायमालाच बंद पडला आणि छान असं ऊन पडलेलं आहे. आपण बघणार आहोत किती आवक आहे, शेतकऱ्यांचे मनोगत आपण बघणार आहे. मार्केटचा अंदाज घेऊया, टॉपचा भाव किती लागेल ते बघूया. 12 ऑगस्ट वार रविवार आणि बघू शकता अतिशय कमी आवक मार्केटला आहे, दोनच लाईनी होत्या. तर चला जास्त वेळ वाया न घालवता रेट चेक करूया. बघू शकता मित्रांनो, हा जो माल तुम्हाला दिसतोय मित्रांनो हा 401 रुपयाने गेलेला आहे. जो मीडियम साईजचा माल 350 जात होता तो आज 401 रुपये गेला, म्हणजे थोडंसं मार्केट वाढलेलं आहे. अजून आपण बघणार आहोत की रेट कसे वाढत आहे. तर बघू शकता हा 450 रुपयाने गेलेला आहे मित्रांनो माल, जो 421ने गेलेला होता मागील काही दिवसात. तर बघू शकता हळूहळू मार्केट वाढतं आहे मित्रांनो. अजून टॉपचा रेट आपण बघणार आहोत किती गेलेले आहे. अशा प्रकारे आज मार्केटमध्ये थोडीशी तेजी दिसत आहे. आणि आता आपण मित्रांनो चक्रीकडे वळूया. मित्रांनो दादा आले, त्यांनी आपला चक्री सिजेंटा साहोचा माल मार्केटला आणलाय. त्यांचं आपण नाव गाव विचारूया आणि मार्केट रेट कसे मिळाले आणि प्लॉट वगैरे त्यांचं म्हणजे काहीतरी साहोबद्दल त्यांचं काय मत आहे.
साहू आम्ही 1 एकर लावलेला आहे, एक नंबर व्हरायटी. आज 500 रुपयांना मार्केटला ती विक्री झाली.
आपलं नाव? आपलं नाव?
माझं नाव राजेंद्र विश्वनाथ कदम, कातरणी, तालुका येवला.
एकंदरीत प्लॉट वगैरे कसं आहे?
एक नंबर सुपर क्वालिटी. काय लागवड 7 जूनची लागवड आहे.
लागवड किती तारखेची?
आज
आणि पावसाळ्यात शेतकरी म्हणतात प्रॉब्लेम तुम्हाला काही वाटला का?
आम्हाला नाही आला, आता पब्लिकला येत असेल पण आम्हाला काहीच प्रॉब्लेम. एक नंबर प्लॉट आहे आमचा.
आणि आज मार्केटला रेट काय मिळाले? 500.
आज 501 रुपयानं पहिलाच खुडा आहे 20 कॅरेटचा.
तर साहो आज टॉप रेट गेला आणि बघू शकता अंडाकृतीही चांगला गेला मित्रांनो. बघू शकता 461 रुपयाने हाही माल खाली झालेला आहे. चांगले रेट मिळते आज. माझे गेल्या काही दिवसापेक्षा कालच्यापेक्षा तर आज मार्केटमध्ये थोडीशी तेजी दिसते मित्रांनो. बघू शकता हा माल 421 रुपयाने खाली झालेला आहे. आणि बघू शकता मित्रांनो हा बघा परत 441 रुपयाने. आणि काही गाड्या जे येऊन गेलेले होत्या मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो त्या पण अंडाकृतीमधल्याच 500 रुपयांनी खाली झालेल्या होत्या मार्केटला, पण आपल्याला नेमके व्हिडिओ काढता नाही आले. जो चांगला माल आहे तो 500 रुपयांनी खाली झालेला आहे मित्रांनो. म्हणजे जेणेकरून आज तुम्हाला सांगायची इच्छा की एवढंच की चांगली तेजी आज मार्केटला दिसली. एकंदरीत इथून पुढं अजून असं वाटतंय की हळूहळू मार्केट वाढेल आणि व्यापारीही सांगताय की हळूहळू त्यांचा माल समोर लोड होत आहे. तर त्याच्यामुळे जे आपले शेतकरी पिंपळगाव वसंत मार्केटला गाडी घेऊन येतील टमाट्याचे, त्यांना चांगले रेट हमखास मिळतील. हा बघा 481 रुपये गेला मित्रांनो, बघू शकता आपण. मार्केटला आवकही कमीच आहे मित्रांनो आणि हळूहळू रेटही वाढत आहे. अजून आपण समोर बघू कसे कसे रेट जात आहे. आणि हे बघू शकता मित्रांनो, तर हाही 450 गेलता, हा एक चांगला माल मित्रांनो. तर थोडासा असा जो माल आहे मित्रांनो हा 401 381 या रेंजमध्ये गेलेला आहे, जो आपण मीडियम आणि या टाईपचा माल बघत तुम्ही बघू शकता. आणि जो प्रॉपर साईजमधला माल आहे मित्रांनो तो 481 आणि 500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. चांगले रेटही आज मिळालेले आहे. बघू शकता असा जो माल आहे मित्रांनो 391पर्यंत 401पर्यंत गेलेला आहे. हे बघा तुम्ही.
आणि हेच मित्रांनो की इथे बदलासाठी बी व्यापारी वेगवेगळे आहे इथे, तर त्यांचा बी चांगला रेट आज 350पर्यंत म्हणजे मिळालेला आहे. आपण तेही बघणार आहोत. हे बघा, तर एक शेतकऱ्यांची चांगली बातमी मित्रांनो की हळूहळू जी मंडईमध्ये जो रेट आहे टोमॅटोचा तो वाढत चालला आहे. आणि असा जो माल आहे मित्रांनो तो म्हणजे आपण बदला माल म्हणू शकतो, त्याच्याही चांगलेच म्हणता येईल मित्रांनो, कारण की 300-250पर्यंत त्यांनाही चांगला भाव मिळत आहे. बघताय मित्रांनो आपण जो असा माल आहे तो 250-300पर्यंत जाते, 300. तर एकंदरीत चांगली आज मंडी वाटते मित्रांनो, टोमॅटोला चांगले भाव मिळते. 421 रुपये. तर आपण बघितलं मित्रांनो, आता सध्या आपण थोडे मीडियमचे आणि बदलाचे माल बघतो, पण तो टॉपचा रेट तुम्हाला मी सुरुवातीला दाखवून दिला होता की तो 450, 481, 500पर्यंत चांगल्या प्रकारे विकलेला आहे मित्रांनो. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो. तर अशा प्रकारे छानपैकी मंडी वाढलेली दिसते. तर काही अडचण असेल तर कमेंट करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.